मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघ भाजप नेतृत्वात संवाद. नागपूरच्या रेशीमबाग येथील संघभूमीत बैठक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातील महत्त्वपूर्ण समन्वय बैठक आज नागपूरच्या रेशीमबाग येथील हेडगेवार स्मारक स्मृती मंदिरात पार पडते. या बैठकीत विदर्भातील भाजपचे काही आमदार, खासदार तसेच वरिष्ठ नेते सहभागी झाले आहेत. विशेषतः आगामी नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बैठकीत संघाच्या विविध कामांवर विचारमंथन तसेच पक्ष आणि संघ यांच्यातील समन्वयावर चर्चा केली जाते. नागपूरमधील राजकीय दिशा, कार्यपद्धती आणि प्रचाराचा आराखडा यावरही इथं ठोस चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित आहेत. याशिवाय भाजपचे प्रमुख नेते, मंत्री देखील बैठकीला दाखल झालेत. त्यामध्ये हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार, आकाश फुंडकर, किशोर जोरगेवार, पंकज भोयर, संजय कुटे, आशिष देशमुख, देवराव भोंगळे, सुमित वानखेडे यांचा समावेश आहे. या नेत्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या चर्चेत आगामी निवडणुकांच्या रणनीती, बूथस्तरीय कामकाज, प्रचाराचं तंत्र आणि जनसंपर्क वाढवण्याचे उपाय यावर भर दिला जात असल्याचं सूत्रांकडून समजतंय. नागपूरसह संपूर्ण विदर्भात भाजप आर एस एसच्या या बैठकीकडे राजकीय वर्तुळात मोठं लक्ष लागलंय.